विद्यार्थी जो शिक्षक घडवतो त्याच शिक्षकांनी आज विद्यार्थीला आत्महत्या पर करण्यास पराभूत केला मुख्यालया प्रकाश देशमुख मॅडम हायर करून बोलले अपशब्द वापरले वर्गात वापरले ते वापरले त्यानंतर परांडा मध्ये आणून तिचा पूर्ण अपमान केला चार चौघा सगळे शाळेत विद्यार्थ्यांसमोर अपमान केला मुलीला पेपर सध्या पेपर हातातला घेतला म्हणल्यावर मग ती त्या मॅडमला मग काय करायला पाहिजे मुलं नोट सगळे टोर्चर करते असे करते तुम्ही अकडच पडता तुम्ही अशी फॅशन मध्येच येतात तुमची किती आहे तुमची किती अपात आहे असे मॅडज यांचं काय बोलायची पद्धतच नाही ना पण मॅडम तुम्ही तुमच्या फक्त बोला ना तुम्ही ती मदत कुठली की तुम्ही झोपडपट्टी वगैरे राहता तुमची लायकी नाही तू हे करू शकत नाय ते करू शकत नाही तुम्हाला त्या बाईने ज्या पद्धतीने उदार त्या आपल्या ताईवर काढलेले